प्रवास हा माणसाच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. याशिवाय पर्यटन करून आयुष्यात हौसमजा करण्यासाठी सुद्धा अनेक जण उत्सुक असतात. अशावेळी ट्रॅव्हल्स कंपन्या आपली सेवा देत असतात. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या द्वारका भागातील नारायण अपार्टमेंटमध्ये सरकार उपकार ट्रॅव्हल्स ही संस्था सुरू झाली आहे. संचालक अरविंद मोत आणि गोविंद सुधार यांनी ही प्रवासी सेवा सुरू केली असून तिच्या उद्घाटन बेनिवाल ट्रॅव्हल्सचे संचालक दिलीपसिंग बेनिवाल यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी नाशिक जिल्हा ट्रान्सपोर्टचे अध्यक्ष PM Saini, Reliance मोटर्सचे रामगोपाल शेट्टी, राहुल पारीख, प्रिया ट्रॅव्हल्सचे रामविलास कारवाल, श्री जागीड भवानी ट्रॅव्हल्सचे लाईराम चौधरी, ट्रॅव्हल्सचे जगदीश चौधरी हे उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. सरकार उपकार ट्रॅव्हल्स प्रवास कंपनीची डेली सर्व्हिस असून रोज दुपारी 3 वाजता नाशिकहून अजमेर, रतलाम, चित्तोडगड, सेंधवा, भिलवाडा, नशिराबाद, कोटा, जयपूर अशी सेवा प्रवाशांना मिळणार आहे. संचालक गोविंद सुधार आणि दिलीपसिंग बेणीवाल यांनी याविषयी माहिती दिली.
मेरा नाम गोविंद सुतार है. अपना यहाँ पे नया ऑफिस ओपन किया है सरकार उपकार ट्रैवल्स के नाम से. अपने यहाँ से डेली सर्विस है नासिक से अजमेर के लिए. जो बस अपनी 3 बजे यहाँ से निकलती है नासिक से, वो धुलिया मार्ग होकर जाती है. धुलिया, रतलाम, जावरा, मंदसौर, निम्बाड़ा, चित्तौड़, भीलवाड़ा, विजयनगर होकर अजमेर तक जाती है. डेली सर्विस है यहाँ से 3 बजे सरकार उपकार ट्रैवल्स.
नाशिकहून अजमेरला डायरेक्ट बस सर्व्हिस आज सरकार उपकार ट्रॅव्हल्सच्या विधिवत उद्घाटन झालेलं आहे आणि नाशिकहून डेली अजमेरला सात बस जातात. 2011मध्ये पहिली बस सुरू झाली. आता सात बसेस नाशिक ते अजमेर आणि त्याच्या पुढे सीकरपर्यंत सर्व्हिस देत आहे. अशी आमची इच्छा होती की नाशिकहून अजमेर, जोधपूर, बिकानेर ट्रेन चालायला पाहिजे, पण ट्रेन नाही. पण आमचे सर्व बस व्यावसायिकांनी निर्णय घेतला की आपण बसेस अजमेरपर्यंत चालू करू आणि आज सरकार उपकार ट्रॅव्हल्सचा उद्घाटन झाला आहे. आणि हे बस नाशिकहून मालेगाव, धुळे, सेंधवा, रतलाम, नागदा, निंबाहेडा, चित्तोडगड, भिलवाडा, अजमेर असे जाणार आहे आणि नाशिक पुण्यनगरी ते अजमेरपर्यंतची हे चांगली सर्व्हिस देणार आहे. संध्याकाळी 3 वाजता डेली नाशिकहून सुटणार आहे.
राजगोपाल शेट्टी पड़ोसी है. मैं बॉश कमिंस टर्बो का डीलर है. नासिक शहर में भी जनसंख्या काफ़ी बढ़ रहा है. ये ट्रैवल का काफ़ी ज़रूरत है इधर. मेरा तरफ से और कंपनी तरफ से बहुत बहुत शुभकामनाएं हैं.
रामावतार जांगिड़, जांगिड़ समाज से आपको अपने इसके लिए सरकार उपकार जो बस चालू किया है, उसके लिए मैं आपको पहले तो हार्दिक बधाई देता हूँ.
बाकी इसके लिए काफ़ी बसें चलती है, लेकिन आप ज़्यादा से ज़्यादा अच्छी सुविधा देंगे और पैसेंजर को अच्छी सुविधा रहेगी, इसके लिए मैं आपकी आशा व्यक्त करता हूँ।
याशिवाय कर्नाटक, मध्य प्रदेश, राजस्थान, दिल्ली, उत्तर प्रदेश, हरियाणा, इंदूर, भोपाळ, भिलवाडा आदी ठिकाणी प्रवासी सेवा उपलब्ध राहणार आहे. प्रवाशांना सर्व सुविधा सरकार उपकार ट्रॅव्हल्समार्फत मिळणार असून त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन संचालक मंडळानं केले आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News.